रायगड लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारासाठी महाडमधील पी जी सी टी येथे युवासेना पदाधिकारी यांची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत लोकसभा निवडणुकीची रणनीती आखण्यात तर पदाधिकाऱ्यांना कानमंत्र देण्यात यावेळी युवासेना महाराष्ट्र सचिव वरुण सरदेसाई व रायगड जिल्हाधिकारी विकास गोगावले, उत्तर रायगड जिल्हाधिकारी सुधीर ढाणे, रत्नागिरी जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे यांनी पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले. यावेळी रायगड लोकसभेवर पुन्हा भगवा फडकेल व पुन्हा केंद्रात अनंत गीते हे मंत्री असतील असा विश्वास विकास गोगावले यांनी व्यक्त केला. तर महाराष्ट्र व केंद्रात पुन्हा युतीचे सरकार आणण्यासाठी आजपासून युवा सैनिकांनी कामाला लागा असा आदेश शिवसेना स्टार प्रचारक व युवासेना महाराष्ट्र सचिव वरुण सरदेसाई यांनी दिला.
युवा सैनिकांना कोणतेही कानमंत्र द्यायची गरज नाही. युवा सैनिक हे प्रत्येक निवडणुकीसाठी सज्ज आहेत. फक्त आदित्य साहेब यांच्या आदेशाने आज मी इकडे येऊन त्यांना एक, जसं आपण बूस्टर शॉट म्हणतो, असं एक बूस्टर इंजेक्शन देण्याचा प्रयत्न केलाय. पण इकडे आल्यानंतर मला हे लक्षात आलंय की रायगड लोकसभेतील सर्व युवा सैनिक हे निवडणूक लढायला सज्ज आहेत आणि फक्त लढायला नाही तर जिंकायला देखील सज्ज आहेत.
आपले प्रमुख मुद्दे कोणते असणार आहेत प्रचाराचे?
प्रमुख मुद्दे म्हणजे गीते साहेबांनी जो या मतदारसंघात विकास केलाय, ही सर्व विकास कामे जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत कशी काय पोचवायची आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे युवा सैनिकांवर आम्ही एक खास करून जबाबदारी दिली आहे, जे फर्स्ट टाइम वोटर्स असतील, म्हणजे पहिल्यांदाच जे मतदान करणारे असतील, जे युवक असतील अठरा ते तीस मधील, या सगळ्या युवकांपर्यंत पोचून जास्तीत जास्त आदित्य साहेबांच्या मनातील विजन कशी काय पोचवायची आणि त्यांना शिवसेनेचे मतदार कसं काय बनवायचे, ही जबाबदारी मला वाटतं युवा सैनिकांवर आदित्य साहेबांनी सोपवली आहे आणि ती नक्कीच ते पार पडतील अशी मला खात्री आहे.
लोकसभेमध्ये गीते साहेबांचा निश्चितपणे हा विजय शंभर टक्के आहे. त्याचं कारण असं आहे कारण की आम्ही सर्वजण युवा सैनिक या ठिकाणी ग्राउंड लेवलला काम करणारी मंडळी आहोत. आणि राहिला प्रश्न <clears throat> किती मतांनी येणार किंवा कुठल्या कुठल्या मतदारसंघातनं लीड येणार, हे तुम्हाला येणार तेवीस मेलाच समजेल की त्यावेळेला अलिबागला ज्या वेळेला रिझल्ट फुटेल त्यावेळेला. परंतु ठीक आहे, आज काही लोक जे त्यांच्यासोबत आहेत ते त्यांच्या आपसापसामध्ये डिस्प्यूजमध्ये जे काही एकामेकाच्यावर टीका करतायत की नेमकं ह्यांनी याचं काम करावं आणि नंतर त्यांनी त्याचं काम करावं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता परवा आपण पाहिलं असाल की ज्या वेळेला अलिबागला या ठिकाणी त्यांची सभा झाली आमच्या नंतर फॉर्म भरायची, त्यावेळेला माणिकरावांनी सांगितलं की बाबा ह्या कृष्णावरती आमचा काय भरोसा नाही आहे, म्हणजे तटकरेंवरती, म्हणजे ते किती ब माणिकरावांवरती विश्वास ठेवणार आणि माणिकराव त्यांच्यावरती किती विश्वास ठेवणार हे आपल्या सर्वांना दिसतंय. आणि ह्या सगळ्या गोष्टी आज होत असताना परवा पण त्यांनी या ठिकाणी निजामपूरमध्ये जी काही मीटिंग केली त्यावेळेला ज्या मीटिंगमध्ये जे काही त्यांनी माझ्यावरती आणि शेठवरती जी काही टीका केली त्या टीकेला निश्चितपणे आम्ही योग्य वेळेला उत्तर देऊ. परंतु ठीक आहे, आज त्यांना जो काही पॉस्कोचा जो काही स्क्रॅप दिसतोय त्यांना माहिती नाही सगळ्यांची कुंडली विकास गोगावलेकडे आहे हे त्यांनी सर्वांनी लक्षात ठेवावं. आणि मग आम्ही जर का आमचं कुठं तोंड उघडलं मग काय होईल हे त्यांना कल्पना आहे आणि कोण कुठं स्क्रॅप घेतो हे त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये इथली जनता दाखवल आणि ते देखील आम्ही त्यांना या, या योग्य वेळेला त्यांचं त्या ठिकाणी उत्तर देऊ.
त्यांना.
आता आपण सर्वजण बघत असाल या ठिकाणी आमचे सर्व सोशल मीडियावरती असणारे सर्व पदाधिकारी, आमचे तालुका अधिकारी असतील, तालुका प्रमुख, युवा सेनेचे उपशहर प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, हे सगळीच लो लोक आज सोशल मीडियावरतीच जर का युवा सेनेचं खरं काम चालू आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून गीते साहेबांची जी काय प्रसिद्धी आहे, जे काय गीते साहेबांनी केलेले या रायगडसाठी काम, जे काय गेले तीस वर्ष या गीते रायगड लोकसभेसाठी केलेलं प्रतिनिधित्व, हे सगळ्याच गोष्टी आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वजण या ठिकाणी करतोय. आणि निश्चित मला खात्री आहे की सोशल मीडिया एवढा प्रचार या ठिकाणी युवा सेनेच्या पेक्षा कुठल्याही पक्षाचा नसेल, याची मला खात्री आहे माझ्या पदाधिकारी.